नमस्कार. राकेशला खूपच मस्ती असते. ईश्वरी आणि अर्णव एकत्र बेडरूममध्ये आहेत हे बघून त्याच्या अंगाची अगदी लाहीलाही झालेली असते. त्याला खूप राग आलेला असतो. तळपायाची आग तर मस्तकात गेलेली असते. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, बस झालं, अतिच उडायला लागलेत ही दोघं, पण यांना मला जमिनीवर आणावंच लागेल, यांना यांची लायकी दाखवावीच लागेल, त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. आता मी यांना यांची लायकी दाखवतोच. माझा हुकमाचा एक्का मला बाहेर काढावाच लागेल. तर इकडे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी तू मला माझ्यापेक्षाही जास्त ओळखायला लागलीस. आणि हे ऐकून ईश्वरीला खूपच आनंद होतो. ईश्वरी खूपच खुश असते. त्याच वेळेला ईश्वरी म्हणते, खरं सांगू का अर्णव सर, तुम्ही असं बोललात आणि माझं मन अगदी मी तुम्हाला सांगू शकत नाही, शब्दात मांडू शकत नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण मला तुझ्याकडून ऐकायचं आहे मिस इंदोर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर ते सर्व जाऊ देत, पण तुम्ही एक नोटीस केलं का अर्णव सर, अहो तुमचा आवाज आलाय. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश होतो आणि बोलतो, हो माझा आवाज आला हे मला कळलंच नाही. त्यावेळेला तिथे राकेश येतो आणि मोठ्याने बोलतो, काय काय चाललंय काय तुमच्या दोघांचं, अतिच उडताय का तुम्ही दोघं? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या नादाला लागू नका, नाहीतर चांगलेच तोंडावर आपटाल. त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, तू काय डोक्यावर पडलायस राकेश, कोणाच्याही बेडरूममध्ये कसं घुसायचं कळत नाही का? तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, तुम्ही पण काय अर्णव सर बोलताय, यांना कुठे तसली अक्कल असणार, या माणसाने तर स्वतःची लाज गिळूनच ठेवले. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, वा वा मिस जिलेबी वा, मला तर तुझ्या या गोष्टी ऐकायच्याच आहेत. आणि खरं सांगू का, मला तर आता खूपच आनंद झालाय, खूप म्हणजे खूप आनंद झालाय, सांगू शकत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, बस झाली हा तुमची नाटकं, तुमची ही नाटकं पहिल्यांदा बंद करा. तुम्हाला काय वाटलं मी तुमच्या या नाटकांना भुलेन? हे बघा राकेश, आत्ताच्या आता इथून चालतं पडा, नाही तर तुझं थोबाडच फोडेल. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मला आवडेल, त्या निमित्ताने का होईना पण तुझा हात माझ्या गालाला तरी स्पर्श करेल. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, शी, किती घाणेरडे विचार आहेत तुझे. त्यावेळेला मात्र अर्णवला राग येतो आणि तिथलाच तो मोठा दांडका उचलतो आणि त्याला तुडवायची सुरुवात करतो. इकडे राकेश ओरडत असल्यामुळे अंजलीला जाग आलेली असते आणि अंजलीला राकेशचा आवाज येतो. अर्णव आणि ईश्वरी राकेशला तुडवत तुडवत हॉलमध्ये घेऊन येत असतात. त्यावेळेला अर्णव म्हणत असतो, बस पुरे, आता मात्र ना अति झालं, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही, मला सगळं काही समजून चुकलंय, एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा.
आता तर तुझ्यासारख्या माणसाला धडा शिकवलाच पाहिजे आणि मी तर आता शांत बसणारच नाही. तू बघ आता मी काय करतो ते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय करणार आहेस? हे जेव्हा माझ्या अंजलीला कळेल ना तेव्हा अंजली तुमची वरात काढेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण ताईला जेव्हा तुझ्या गुणांचा सगळा पाडा वाचून दाखवेन ना तेव्हा ताई माझ्या बाजूने उभं राहील. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू असं काय केलं यांनी जे तू चिडलायस? चिंटू माझ्याशी खोटं बोलू नको, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ताई ईश्वरीचा होणारा नवरा म्हणजे कोण होतं तुला माहिती आहे का? जरा विचार कर. तेव्हा लगेच अंजली बोलते, तू असं का बोलतोयस? हे बघ चिंटू, माझ्यापासून काही लपवू नकोस, मला जे काही असेल ना ते स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई खरंच तुझी ऐकण्याची हिंमत आहे? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, नाही नको अर्णव सर, तुम्हाला माहिती आहेत ना ताई दोन जीवांच्या आहेत, उगाचच त्यांना काही सांगितलं तर त्यांना धक्का बसेल. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, ईश्वरी एक मिनिट, त्याला मला काय आहे ना ते सांगू दे. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, असं काहीच नाही आहे. अहो राणी सरकार, तुम्ही असं काय करताय? तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अंजली बोलते, माझा तुमच्यावरती विश्वास आहेच राजेश, पण मला एक गोष्ट कळत नाही, ईश्वरी आणि अर्णव तुम्हाला राकेश राकेश का बोलतायत? हे जोपर्यंत स्पष्ट होत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि हे मला स्पष्ट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काय राकेश, आता तुझ्या पापांचा पाडा भरला, आता तू बघ तुझी कशी वाट लावतो ते. तेव्हा लगेच राकेश बोलतो, बस झाला, अति झालंय अर्णव, का तू माझी पाठ धरलेस? अरे काय चुकीचं वागलोय मी की तू माझ्या राणी सरकारांच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज भरवतोयस? तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, एक मिनिट राकेश, तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? तुम्ही अर्णवबद्दल बोलताय, अर्णव माझ्यासाठी स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार करणार नाही आणि तुम्ही त्याच्याबद्दल बोलताय. जरा बोलताना नीट विचार करा आणि नंतर मग माझ्याशी या भाषेत बोला. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, बघितलं ताईचं माझ्यावरती किती प्रेम आहे. अहो तुम्ही फक्त नावाला नवरा आहात हो, पण ताईचा खरा विश्वास तिच्या भावावरती तर आहेच. तेव्हा लगेच अंजली बोलते, कळतंय ना तुला, मग तू सांग ना. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजली ताई, माझं ज्याच्याशी लग्न ठरलं होतं तो दुसरा तिसरा कोणी नसून हाच नालायक माणूस आहे. हा तुमचा नवरा राजेश, तर माझ्यासमोर यांनी राकेश असं नाव सांगितलं.
तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, ईश्वरी तू काय बोलतेस कळतंय ना? त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरी जरा विचार कर, तू या घरातल्या जावयावरती आरोप करतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो पण तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा आजी, मी या घरची सून आहे आणि मी कोणावरती आरोप करते ना याचं भान मला आहे. तुम्हाला वाटल्यास कळत नाहीये, मी ज्या माणसावरती आरोप करते ना तो माणूस त्याच लायकीचा आहे. प्लीज आजी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र आजी राकेशला बोलते, जावई बापू हे सर्व काय आहे? जावई बापू मी हे सर्व काय ऐकते, खरं आहे का? जावई बापू हे बघा, तुम्ही उगाचच खोटं बोलू नका, जे काही असेल ते स्पष्टपणे बोला. तेव्हा वल्लरी बोलते, हे बघा जावई बापू, तुम्हाला घाबरायची गरज नाही. अहो ही मुलगी कितीही काही आरोप करत असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण मामी ईश्वरी स्वतः एकटी आरोप करत नाही, तर या ईश्वरीच्या सगळ्या या संकटामध्ये मी तिच्यासोबत होतो आणि त्याचमुळे मला माहिती आहे, म्हणूनच मी ईश्वरीशी झटपटीने लग्न केलं, जेणेकरून या माणसाने माझ्या ईश्वरीला फसवता कामा नये. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, बस झालं चिंटू, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, नक्कीच या माणसाने विश्वासघात केलाय याची मला पूर्णपणे खात्री आहे चिंटू. तेव्हा मात्र राकेश बोलतो, राणी सरकार तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवताय? तेव्हा लगेच अंजली बोलते, गप्प बस, अरे तुझ्यासारख्या निर्लज्ज माणसाशी ना मला संबंधच ठेवायचे नाही आहेत, आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, राणी सरकार तुम्ही चुकीचं वागताय. अहो आजी तुम्ही तरी निदान समजवा. अहो उगाचच ईश्वरीजी तुम्ही असं का करताय? तुम्ही कुठला राग कुठे का काढताय? अहो याच्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त होतोय. ईश्वरीजी प्लीज असं नका करू. त्यावेळेला ईश्वरी बोलते, गप्प बस, अरे तुझ्यासारख्या ढोंगी माणसाला मी कधीच माफ करणार नाही. हुकमाचा एक्का काढायची तुलाच हौस होती ना, काढला हुकमाचा एक्का बाहेर. आता बस बोंबलत, काय करायचंय ते कर. बघितलंस ना शेवटी तुझीच वाट लागली. तेव्हा मात्र चांगलाच धक्का राकेशला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश आता कायमचा गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.